वैद्यकीय शिक्षण घेत असताना या क्षेत्रात डॉक्टर म्हणून काम करण्याच्या ऐवजी आपण राजकारणात आलात. तुम्हाला असं वाटतं का की एवढं तुमचं एवढं शिक्षण जे आहे ते उगाच, म्हणजे तुमच्या ठिकाणी एखादा दुसरा मुलगा गरीब घरचा डॉक्टर होऊ शकला असता ना, तुम्ही एक मेडिकलची सीट वाया घालवली असं आमचं म्हणणं आहे.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. बघा, पहिलं तर कुठल्याही राजकारण्याच्या मुलाचं एक असतं ॲम्बिशन की मी पण जे आहे ते पॉलिटिक्समध्ये कधीतरी आलं पाहिजे. माझं इंटरेस्ट कधीच पॉलिटिक्समध्ये नव्हतं. मी पॉलिटिक्समध्ये आलो तो अपघाताने त्या ठिकाणी आलो. जेव्हा पक्षाला गरज होती तेव्हा जी आहे ते त्या ठिकाणी कल्याणमध्ये जाऊन जी लोकसभा जी आहे ते दोन हजार चौदामध्ये मी लढली आणि त्या ठिकाणी ती जिंकली. आणि आपण मला म्हणालात की बाबा डॉक्टर, अजून एक जण डॉक्टर झाला असता, बरोबर आहे आपलं. पण आज खासदार झाल्यानंतर जे माझं दहा वर्षाचं शिक्षण आहे, वैद्यकीय शिक्षण, त्याची मदत जी आहे ती मला माझ्या पॉलिटिक्समध्ये होते. जे मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करतो त्याच्यासाठी होते. मी माझं foundation doctor Shrikant Shinde foundation केलं आहे, बाळासाहेबांच्या नावाने बाळासाहेब वैद्यकीय मदत कक्ष त्या ठिकाणी उभा केला आहे. आणि त्याच्या माध्यमाने जे आहे, जेव्हा जर डॉक्टर झाला असतो ऑर्थोपेडिक सर्जन, तर दिवसाला बाबा तीन चार सर्जरी वगैरे केल्या असता, महिन्याला काही केल्या असत्या त्या केल्या असत्या. पण आज हजारो
आज पूर्ण आता विरोधकांची सर्जरी करतात.
ते मोठे डॉक्टर ते मोठे डॉक्टर येतील आता थोड्या वेळात, त्यांनी खूप लोकांना ठीक केलंय. पण ह्याचा जो फायदा आहे, ह्याचा फायदा जो आहे तो माझ्या रोजच्या या जगण्यामध्ये, लोकांना मदत करण्यामध्ये. आज हजारो रुग्णांची जी आहे ते त्या ठिकाणी तपासणी आम्ही करतो, हजारो रुग्णांवरती शस्त्रक्रिया जी आहे ती आम्ही त्या ठिकाणी करतो. तर त्याचा फायदा जो आहे तो त्या ठिकाणी नक्कीच मला झालेला आहे.